श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आज आपण रेसिपी बघणार आहे पुरी भाजी. आज का कुणास ठाऊक पुऱ्या खाव्या वाटल्या म्हणून मी काय करत होते तर गव्हाच्या पिठाच्याच पुऱ्या बनवत होते. मग हे म्हणले मैदा आणून देतो थांब म्हणून. मग मी काय पूर्ण मैदा वापरला नाही, थोडं गव्हाचं पीठ आणि थोडं मैदा, म्हणजे मैद्याचं प्रमाण शक्यतो कमीच केलेलं आहे आणि गव्हाच्या पिठाचं प्रमाण जास्त केलेलं आहे. आणि काहीही नाही, थोडासा रवा घातला, मीठ घातलं आणि थोडीशी साखर घातलेली आहे आणि पीठ मळलेलं आहे. तेल वगैरे अजिबात घालायचं नाही, कच्चं पण घालायचं नाही आणि कडलेलं पण तेल अजिबात पुरीमध्ये घालायचं नाही. जर तुम्ही कच्चं तेल घाला किंवा कडलेलं तेल घाला त्यानं काय होतं तर पुरी खूप तेलकट होते, लक्षात ठेवा. त्यामुळे काय करायचं, कोणतंच तेल घालायचं नाही आहे, असं साधंच पीठ मळायचं. पीठ मळत असताना मात्र एकदम घट्ट पीठ मळायचं, अजिबात असं पातळ पीठ मळायचं नाही. जेवढं तुम्ही घट्ट पीठ मळाल तेवढं पुरी लाटताना तुम्हाला पिठाचा वापर कमी करावा लागणार आणि पुरी आपली एकदम म्हणजे खुसखुशीत आणि चांगली होणार. नाहीतर तेल खूप पिते मग पुरी जर आपण पीठ लावून लाटलो तर. त्याच्यासाठी पीठच आपण काय करायचं, एकदम असं दगडासारखं मळायचं. रवा असल्यामुळे थोडा वेळ भिजत ठेवावं लागतं, त्यामुळं घट्ट एकदम पीठ मळायचं. तेलाचं मोहन अजिबात मी इथं वापरलं नाही बघा, कारण तेलाचं जर तुम्ही मोहन घातला तर पुरी एकदम अशी तेलकट होते आणि मग ते अजिबात खाऊ वाटत नाही, मळमळाय चालू होतं पुरी खाल्लं की ती. आणि आता सध्या उन्हाळा आहे त्यामुळे तेलकट तर अजिबात काही चांगलं वाटत नाही, म्हणून मी असं म्हणजे व्यवस्थित असं बिन तेलाचीच पुरी अशी केलेली आहे, मोहन अजिबात घातलेलं नाही. आणि तुम्ही पीठ बघू शकता केवढं घट्ट मी मळलेलं आहे. एक 5च मिनटं आता त्याला मी असं ठेवणार आहे. तोपर्यंत मी इकडं भाजीची तयारी करत आहे. भाजीला तर काहीच नाही बघा, 3च वांगी होती म्हणून मी यांना जे मोडवाले दादा वगैरे असतात त्यांच्याकडून एक 20 रुपयाचे वाटाणे आणायला लावले. वांगा आणि वाटाणा मिक्स मग भाजी अशी रबरबीत करावी म्हटलं. मग त्याच्यासाठी वेळ पण झालेला होता. मग काय केलं, कच्चे कांदे आणि कच्चा टोमॅटो, 2 कच्चे टोमॅटो, 2 कच्चे कांदे, आलं, लसूण, कोथिंबीर, खोबरंसुद्धा घातलं नाही मी, कारण खोबऱ्याने सुद्धा उन्हाळ्यात खूप त्रास होतो, त्यामुळे खोबरं अजिबात घातलेलं नाही. एक हिरवी मिरची पण टेस्टसाठी घातलेली आहे, थोडंसं जिरं घातलं आणि ते काय केलेलं आहे पेस्ट बनवून घेतलेले आहे. आणि त्यानंतर कढईमध्ये तेल ठेवलं. तेल पण जास्त वापरायचं नाही, कारण की जेवढं आपल्याला म्हणजे तेलकट होणार नाही जेवण. असं हलकं फुलकं जेवण आपल्याला उन्हाळ्यामध्ये खायचं, कारण पचनासाठी मग ते बरं पडतं. नाहीतर आपण असलं जेवण खायचं आणि वरनं जर आपण पाणी पिलो तर मग ते तसंच पोटावर बसतं, अजिबात पचन होत नाही. त्याच्यासाठी काय करायचं तर कमी तेलकट पदार्थ आपण बनवायचा. आता आपल्याला खायचं आहे म्हटल्यावर, म्हणजे एखाद्या वेळेस इच्छा झाल्या म्हटल्यावर खायचं आहे आणि त्यात असं तेलकट म्हणजे बरं वाटत नाही, तर आपली इच्छा पण मोडायची नाही आणि जास्त असं आपल्या शरीराला हानिकारक काय होईल असं करायचं नाही. जो मसाला होता तो तेल कडल्यावर मी त्यामध्ये टाकलेला आहे आणि चटणी हळद टाकलेली आहे. थोडासा गरम मसाला माझ्याकडे होता तो घातलेला आहे आणि तेल सुटूसपर्यंत मसाला मात्र चांगला मंद गॅसवर, एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायचा आहे, कारण आपला कांदा पण कच्चा होता आणि टोमॅटो पण कच्चं होतं, त्यामुळे काय करायचं तो तेलात चांगला मसाला परतून घ्यायचा. त्यानंतर वांगी लांबडी चिरून घेतलेली होती आणि वाटाणे भिजवलेलेच होते, त्यामुळे काही जास्त शिजवावं लागलं नाही. आणि त्यानंतर थोडंसं कोमट पाणी मी यामध्ये घातलेलं आहे आणि एका वाटीमध्ये थोडंसं दही घेतलं, त्यामध्ये थोडं पाणी घालून ती व्यवस्थित पेस्ट बनवून घेतली आणि ते दह्यामध्ये भाजीमध्ये ओतलेलं आहे. अशी छान प्रकारे आपली दही वगैरे घालून, इथं तुम्ही जर दुधाची साय असली तर ती घातला तरीसुद्धा चालतं. आणि पुऱ्या मी आता तुम्हाला दोन पद्धतीने दाखवत आहे बघा. एक पूर्ण अशी चपाती लाटून घेतली आणि वाटीच्या सहाय्याने असं गोल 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 त्याचं उठवून घेतलं. ह्या असं जर केला तर तुम्ही पटपट पुऱ्या होतात, म्हणजे जरी एकटं तुम्ही असला तरीसुद्धा असल्या पुरीला वेळ लागत नाही. आणि जर नुसता एक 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 पुरी लाटायची म्हटलं तर तुम्हाला मग खूप वेळ लागतो, त्याला मग दोन माणसं लागणार. त्याच्यापेक्षा अशी पुरी केलेली कधीही चांगली बघा. आणि खायला सुद्धा अशा छोट्या छोट्या पुऱ्या खूप चांगल्या लागतात, म्हणजे मात्रा होत नाहीत अजिबात. आणि कशा टम्म अशा फुगलेल्या आहेत बघा. पुरी करत असताना कसं करायचं तर लगच्या लगेच तळायची, म्हणजे पुरी चांगली फुगली जाते. करून जर तुम्ही ठेवला आणि जर त्यामुळे वाळल्या पुऱ्या तर अजिबात मग पुरी फुगत नाही. त्याच्यासाठी लगच्या लगेच इकडं लाटायचं आणि इकडं पुरी तळायला घ्यायचं. त्या पुरी लगेच लाटलेल्या पुऱ्या अशा टम्म फुगल्या जातात बघा. आणि जर तुम्ही ठेवला तर मग त्या सोकतात आणि मग म्हणजे फुगत नाहीत अजिबात, अशा वारसंडल्यावानी होतात. आणि त्यानंतर मी आता एक एक पुरीसुद्धा तुम्हाला लाटून दाखवते. एक एक पुरी लाटायला खूप वेळ लागतो, पण अशा पुऱ्या पटणं होतात. जर तुम्हाला जास्त पुऱ्या करायच्या असतील तर तुम्ही हीच पद्धत वापरा एक एक पुरी लाटण्यापेक्षा. आणि आता शेवटी शेवटी काय झालेलं तर थोडं पीठ पातळ झालेलं, त्यामुळं पीठ लावावं लागलं त्याला, आणि तरीसुद्धा चिटकत होतं बघा ते पीठ लावूनसुद्धा, म्हणजे व्यवस्थित गोल अशी पुरी येत नव्हती. म्हणूनच मळत असताना एकदम दगडासारखं असं पीठ मळावं लागतं, जेणेकरून काय होतं तर मग आपली पुरी व्यवस्थित म्हणजे लाटता येते. आता इथं बघू शकता तुम्ही, पीठ लावून सुद्धा पुरी म्हणजे चिटकत आहे पळपोटला आणि आपल्या लाटण्याला. आणि ही पुरी एवढी अशी म्हणजे व्यवस्थित फुगत नाही बघा, पण त्या पुऱ्या असतात ज्या आपण अशा गोल लाटलेल्या असतात त्या व्यवस्थित फुगतात. आणि जास्त जाड पण पुऱ्या करायच्या नाहीत, कारण की जाड पुरी अजिबात चांगली लागत नाही. जेवढी पातळ पुरी तुम्ही बनवाल तेवढीच पुरी चांगली लागते. एक एक जण खूप जाड पुऱ्या करतात, मग ते काट वगैरे कच्चे राहतात आणि अजिबात खायला चांगली लागत नाही, तोंडात असं घोळत राहते मग ती पुरी. त्यामुळे एकदम पातळ अशा पुऱ्या लाटायच्या, पातळच पुरी छान लागते खायला. ह्या पुऱ्यासुद्धा छान लागतात, पण कसं आहे एक एक लाटायला खूप वेळ लागतो. हॉटेलमध्ये वगैरे अशाच पुऱ्या असतात बघा. आणि गुलाबजामुन पण एक पॅकेट राहिलेलं होतं, ते मी बनवलेलं होतं. आणि अशा पद्धतीने आपला जेवणाचा बेत आहे या सर्वांनी जेवायला. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो व्हिडिओ आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. साधी सिंपलच रेसिपी होती, मी काही जास्त मसाले वगैरे वापरून रेसिपी करत नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.